हा आहे तो Dapoli आगार. तर मंडळी चला, खूप कठीण आहे शॉर्टकट. हे पहा, यालाच आहे ना तामस तीर्थ पण बोलतात या समुद्राला नाव. इथे पुढे दरवाजा आहे, आतमध्ये आहे ना काहीतरी चार फुटाची मूर्ती आहे, दाखवतो तुम्हाला ते. तर मंडळी नमस्कार, मी शुभम तुम्हा सर्वांचे आपल्या kokani shubham yt YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर खूप दिवसांनी हा आपला व्लॉग येत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपण आज चाललो आहे Dapoli मध्ये. तर Dapoli मध्ये नक्की कुठे चाललो आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल. तर चला आपण आधी जाऊया mandangad मध्ये. mandangad मध्ये गेल्यावर तुम्हाला आपण कुठे चाललो आहे तुम्हाला माहीत पडेल. तर त्यानंतर आपण पुढे व्लॉग कंटिन्यूच करूया. तर खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आला आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर इकडे आहे पाचरल फाटा. आता पाचरल फाट्यावरून पुढे चाललोय. तर मंडळी आता आपण चाललोय mandangad मध्ये. इकडे पाले आहे आणि इकडे तुळशी आंबवणे, पाले कोंड. तर मित्रांनो mandangad मधून आल्यावर जो गावात रस्ता जातो तुळशीच्या, तो इथून जातो, दाखवतो तुम्हाला. हा पहा इथून थोडासा हा इथे, हा इथे आतमध्ये जातो, हा इथे जातो आतमध्ये. हा पहा. तर आता आलोय पालवणी फाट्यावरती. इकडे mandangad मध्ये रस्ता जातो, इकडे पालवणी साईडला. हा इकडे भेटलाय किती दिवसांनी मित्र आपला.
हाय,
नाव सांग तुझा.
प्रथमेश मोरे. बरेच दिवसांनी भेटले आम्ही आता.
रा रा घरी अंडी घेऊन जातोय.
<laughs> दुकानात.
कुठल्या मार्गे जायचंय?
पालघर.
पालगड मार्गे जायचंय.
हा.
तर आता आपण पालगड मार्गे जाणार आहोत. तर त्याआधी आपण अंडे ठेवून येऊया, नंतरला आपण डायरेक्ट mandangad मध्ये जाऊया. तर आता आलोय mandangad मध्ये.
इथे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल mandangad, पंचायत समिती कार्यालय mandangad. तर या बाजूला आहे ना mandangad एस टी स्टँड आहे. हा इकडे पाट रोड जातो. हा इकडे आपण चाललोय. इकडे Dapoli फाटा पण आहे आणि इकडे मुंबईला जाण्याचा रस्ता आहे. हे पहा खड्डे, खूप खड्डे आहेत. आता काम चालू आहे, बहुतेक दोन तीन वर्षामध्ये खड्डे पण हे दिसणार नाही. रस्त्याचं आता काम चालू आहे, परंतु हे जे तुम्हाला दिसत आहेत ना ते सध्या स्थितीमधील खड्डे आहेत. इथे ना समोर भाजीचा बाजार भरतो, म्हणजेच की ओली भाजी असते ना ती बुधवारी भरतो इथे बाजार. इकडे पोलीस चौकी आहे, तहसीलदार ऑफिस इथे आहे. इकडे सरकारी दवाखाना. इथून जायला रस्ता आहे. तर आता आलोय Dapoli फाट्यावरती.
इथे आपल्या मित्रमंडळी भेटणार आहेत.
हा कुठे आहेत ते?
ते तिथे.
कुठेतरी असतील. हा इकडे आहे ना, इकडे मुंबई किंवा धुतरोली वगैरे या साईडला आहे. हा इकडे आहे तो Dapoli, Dapoli खेड हा गेला ना तो Dapoli फाटा होता. हे पहा इथे उभे आहेत सर्व. हे पहा,
अरे
हे पहा
कुठे जायचं पहिला?
रोहित.
प्लॅनिंग आहे.
अरे बाबा किती दिवसां हा उलटा आहे.
उलटा उलटा हात आहे, उलटा हात
अगे किती दिवसांनी भेटतोय.
उलटा राक्षसाला भेटतात.
उलटा हात.
हा पहा, हा आल्या आल्याच बोलतो की हेल्मेट कशाला.
दोन साठ
हा, सेफ्टीसाठी.
हा हा कोण?
More
More
More. हा
leader, group leader, group leader.
group leader.
Group leader.
त्याला वाटलं.
नाही, मी याच्याकडे बघ. तर आता निघालोय Dapoli फाट्यावरून निघालोय. आधी पहिल्यांदा Dapoli मध्ये जाऊया, त्यानंतर आपण ठरवूया की जवळ कोणता ठिकाण आहे फिरण्यासाठी. तर चला, हे पहा पाठवून येत आहेत सर्व. तर आता आलोय कुंबळे येथे.
येते येते.
शुभम भाऊ, त्याला माहिती पण नाही आपण आलो इथे.
ए पाचशे रुपये काढ.
तो पहा, तो पहा. हा,
संध्याकाळी
काय चाललंय?
गपचूप गपचूप जा, गपचूप गपचूप जा.
तर बघितला, विचारून पण असे बोलतात, समजलं?
नाहीतर काय, बस काय बा, कसं आहेस?
हं? विचारून पण असे बोलतात. हं?
मस्त एकदम. तू कसं आहे?
मस्त.
विचार
थोडासा थांबू शकलास नाही, तू पण तयार झाला जायला.
बर
काय हा काय माणूस आहे म्हणतो आपण आपण जाऊ, हा गडी जायला लगेच तयार पण झाला.
संध्याकाळी
चला, तर आता कुंबल्यावरून निघालोय आपण. हा इथे कोंबड्याचा बाजार भरतो. इथे काय आहे? हा, जिल्हा परिषद आदर्श केंद्र शाळा कुंबळे
ए हे रे दवाखाना सर.
का दवाखाना, सरकारी दवाखाना पाठीमागे बहुतेक. चला ये. तर हा पहा मंडळी, इकडे आहे ना पालगड आहे आतमध्ये. तर आपण बाहेरून चाललोय. हा इकडे पालगड. हा तुम्हाला माहित आहे पालगड म्हणजे साने गुरुजींचा गाव. हा इकडे आहे. तर मित्रांनो आता आपण आलोय Dapoli त. तर आता येथून भगवान परशुराम भूमी येथे आपण चाललोय. तर चला आपण जाऊया.
पुढे आपल्याला अजून मार्केट लागणार आहे. पुढे आपला Dapoli Stand आहे.
हा, अजून पुढे स्टँड वगैरे आहे, तर आपण चाललोय आता तिकडे. तर आता Dapoli मध्ये इथे मच्छी मार्केट आहे, चिकन वगैरे सर्व चिकन मार्केट. इकडे मच्छी मार्केट, Dapoli राम मंदिर. ही Dapoli ची बाजारपेठच आहे बहुतेक. सर्व दुकान आहे तिकडे.
ही कोणती Dapoli Borivali S T stand इकडे आहे, पण आपल्याला इकडे जायचं आहे. इकडे पाठीमागे इकडे स्टँड आहे, इकडे आपल्याला जायचं आहे इकडे. हा आहे तो Dapoli आगार म्हणजेच की एस टी स्टँड. हा पहा, हा इकडेच बाजूला आहे ना डेपो पण आहे, इकडे वॉशरूम वगैरे आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तो पहा. तर मित्रांनो आपण आता चाललोय भगवान परशुराम भूमी येथे. तर चला आपण जाऊया. तुम्हाला रस्त्याने पण थोडाफार व्हिडिओ वगैरे दाखवायचा प्रयत्न करतो. तर तुम्हाला तिथे काय आहे ना ते तुम्हाला दाखवतो. तर चला तर मंडळी चला सर्वांनी. तर मंडळी तुम्हाला आहे ना इथे पहा की पाणी पूर्ण तांबडा दिसतोय. अं, त्याचं कारण म्हणजे आहे ना खाली जे आहे ना वाळू आहे ना ते पूर्ण तांबड्या रंगाची वाळू आहे. तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन. हे पहा, यालाच आहे ना तामस तीर्थ पण बोलतात या समुद्राला नाव. हा पहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये कदाचित दिसतच असेल तांबड्या रंगाचा समुद्र.
याचे कारण आधीच बोललो की तांबड्या रंगाची ते वाळू पण आहे. ते पहा तिकडे
हे कुठे थांबत लक्षात आहे.
काय माहितीये पुढे गेले वाटतं.
नाही, लक्षात आहे.
घोडे पण आहे तिथे.
हा, पूर्ण पर्यटन स्थळ आहे इथं राहायला पण.
हा हा राहण्याची पण सुविधा इथे.
आपला स्पोर्ट आहे, स्पोर्ट ऍक्टिव्हिटी आहे.
बोट. हा हे पहा.
आता भरती आले म्हणून ते आता ते बंद आहे, नाही तर आता होळी आली की चालू होईल.
हा भरतीचा टाइम आहे, दुपारी असतो भरतीचा टाइम. हे इथे गेले, हे बघ इथे गेले.
त्याच्यामुळे
थांबा उतरतो मी. हा पहा पूर्ण तांबडा समुद्र.
थांबव, थांबव गाडी
खूप छान इथे ऑक्टोपस पण आहे, ते पहा.
आणि एकदम उचल जोरात, एकदम उचल, एकदम उचल.
छान आहे, बऱ्यापैकी आहे इथं, कडक आहे इथं. तर आता तुम्ही पाहिलं असेल, इकडे तुम्हाला दिसत असेल. तर तर आता आपण भगवान परशुराम भूमी या ठिकाणी जाऊया. तर चला आता आपण जाऊया. तर मित्रांनो इकडून पण रस्ता आहे बहुतेक, तर आपण जाऊया आता. इकडे पण आहे ना खूप राहण्यासाठी सोय आहे बहुतेक, हॉटेल्स भरपूर आहेत. तुम्ही येऊ शकता मित्रांनो, Dapoli त आलात तर नक्की या लाढघर Beach वरती. तर मंडळी चला, खूप कठीण आहे शॉर्टकट.
हे आपलं शॉपिंग.
खूप चांगला आहे.
रुईची झाडं पण भरपूर आहे इकडे.
सुरू म्हणतात त्याला.
सुई सुई सुरू होतो रुई नाही.
हा, खूप सुंदर असा आहे, नक्की या.
मस्त की शांत बीच आहे, एवढी काही गर्दी नसते. शांत बीच आहे मस्त की फिरायसाठी पण चांगलं आहे. स्पोर्ट ऍक्टिव्हिटी आहे. तुम्ही पण एकदा व्हिजिट करा इकडे. फक्त जरा आतमध्ये पडतो Dapoli त ना, बस एवढंच. बाकी जर चांगली गोष्ट असेल बघायसाठी तर लोक कुठे पण जातात, एवढं आतमध्ये पण नाही आहे.
तर मित्रांनो हा शॉर्टकट रस्ता आहे, खूप छोटा रस्ता आहे.
म्हणजे पायवाट आहे,
हा,
पायवाट आहे तिकडनं गाडी आणून आणून जरा ते डेंजर झाले पायवाट. आता मेन रोड लाग
खूप डेंजर आहे. सावधानी हटी तर दुर्घटना घटी, ऐसा बोलतात.
आता मेन रोड लागलाय इकडं इकडं
कुठे? तर मित्रांनो आपण आता आलोय बुरोंडी येथे. तर बुरोंडी पासून किती लांब आहे काय माहित नाही. कोणत्या बाजूला? हा बरोबर इकडेच आहे परशुराम मंदिर. तर चला आपण जाऊया आता. इथे साईबाबांचं मंदिर आहे. इकडे आहे ना मित्रांनो काजूची झाडं पहा कशी आहेत रस्त्यावरती. तर हे पहा
ये ऋषिकेश.
भगवान परशुरामाचे इथे तुम्हाला मूर्ती दिसत असेल. तरी मूर्ती आहे ना साधारण एकवीस फुटाची आहे. तुम्हाला दाखवतो, खाली लिहिलेलं आहे सर्व. हे पहा इथे लिहिलेलं आहे सर्व. इथे लिहिलं आहे की प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणजेच एक खाजगी मालमत्ता आहे. हे पहा इथे तुम्हाला सर्व सूचना दिलेल्या आहेत. तर आपण पुढे जाऊया. हे पहा तर इथे लिहिलेलं आहे सर्व, दाखवतो तुम्हाला. इथे माहिती दिलेली आहे पूर्ण. हे तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि पहा, नाहीतर स्क्रीनशॉट घ्या आणि पाहू शकता. हे पहा, अर्धी पृथ्वी आहे इथे. हा पहा आपला भारत देश. आपण आहे ना इथे राहतो, इथेच कुठेतरी आपण राहतो. ते पहा इकडे परिसर खाली, इथे पुढे दरवाजा आहे. आतमध्ये आहे ना काहीतरी चार फुटाची मूर्ती आहे, दाखवतो तुम्हाला ते. पहा पाठून आतमध्ये आहे ना, बोललो ना तर आवाज घुमणार आहे. चार फूट मूर्ती. तरी मूर्ती आहे ना भगवान परशुरामांची, ती साधारण चार फुटाची आहे ना, चार फुटाची आहे मूर्ती. इथे आहे ना मित्रांनो आवाज घुमतो, त्यामुळे जास्त काही बोलत नाही. हा.
तर ही आहे ना समोर आहे ना चाळीस फूट व्यासाच्या भागामध्ये अर्धा अर्ध गोल आणि त्यावरती ना भगवान परशुरामांची मूर्ती ही एकवीस फूट एवढी आहे. तर तुम्हाला इकडे पाहू शकता तुम्ही. तर इथे खूप छान असं वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे पूर्ण दाखवू शकता तुम्ही. तर हे पहा, इथून आपण गेलो होतो ना तिथे तामस तीर्थ, तो पहा तो समुद्र. तर तुम्हाला आधीच मी दाखवलाय तिथून, पण इथून पण दिसतो तो पहा. थोडा झूम करतो, तो पहा तांबड्या रंगाचा दिसत आहे.
गाडी चालू नको ना.
हे पहा इथे ना कोकम कोकमाची झाडे आहेत, खूप आलेत.
चला, हे अटॅक होता आता जेवायला.
हे पहा. तर मंडळी इथपर्यंत यायला आपल्याला आहे ना साधारणतः साठ ते पासष्ट, हा पासष्ट किलोमीटर एवढा प्रवास करावा लागला. म्हणजेच की पाचरळ गाव ते इथे बुरोंडी इथपर्यंत. हे पहा. तर म्हणजे व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे आहे नाही कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा एकदा पहा तुम्ही. तर आता आपण भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.